मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद पाटील, मराठी विधी ज्ञान या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे आपल्यासाठी या ठिकाणी आज रोजी एक इंटरेस्टिंग विषय मी घेऊन आलेलो आहे. विषय आहे adultry, व्याभिचार. विषयावर आपल्याला कळालंच आहे की आपलं जे भारतीय संस्कृती आहे, भारतीय संस्कृती यामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत की साता जन्मापर्यंत पत्नीसोबत पतीसोबत संबंध राहणार, पती पत्नी चांगलं राहायला पाहिजे. या अनुषंगाने काही गोष्टी इंग्रजांच्या काळामध्ये राहिल्या होत्या. तर 1860मध्ये IPC म्हणजे भारतीय दंडसंहिता कायदा केला गेला. यामध्ये कलम 497 ॲड केलं गेलं. 97 काय म्हणतं की एखाद्या पती किंवा पत्नी लग्नाच्या जोडप्याने जर लग्नाबाह्य अनैतिक संबंध ठेवले, व्याभिचार केला, दुसऱ्या स्त्रीसोबत पुरुषसोबत जर त्यांनी संबंध ठेवले तर त्यांना कायद्याने शिक्षा होती. यामध्ये 5 वर्षापर्यंत शिक्षा, जेल वगैरे गोष्टी होत्या. पण 2018मध्ये एक सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला, सर्वोच्च न्यायालयामध्ये, आणि त्या ठिकाणी हे व्याभिचार करणं हा गुन्हा नाही असा त्यांनी विषय मांडला आणि ते कलम त्या ठिकाणी उडवलं गेलं. म्हणजे आता इथून पुढे तिथून पुढे व्याभिचार करणे हा गुन्हा नाही आहे, पण त्या काउंटवर, त्या गोष्टीवर पत्नी आपल्या पतीकडून घटस्फोट घेऊ शकते. असं नाही की व्याभिचार करणे गुन्हा नाही असं म्हणून आपण कोण्याही स्त्रीसोबत संबंध ठेवणे किंवा बाहेर लग्न बाहेर संबंध ठेवणे किंवा स्त्रीने एखाद्या पुरुषासोबत संबंध ठेवणे असं नाही आहे. त्या काउंटवर पती किंवा पत्नी आपल्या जोडीदारासोबत गुन्हा जरी नसला तरीसुद्धा उत्पीडनाची केस टाकून किंवा काही गोष्टी करून त्यामध्ये घटस्फोट घेता येतो. त्यामुळे 497 कलम रिपील झाल्यामुळे व्याभिचार करणे हा गुन्हा नाही आहे, पण असं करू नका. ह्या काउंटवर तुमच्या लग्न मोडू शकतं. पती किंवा पत्नी तुमच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये लग्न तोडण्याचं प्रकरण टाकून यामध्ये घटस्फोट घेऊ शकतं. म्हणजे ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी तुमचं लग्न खतम करण्यासाठी म्हणजे घटस्फोट घेण्यासाठी एक कारण ठरू शकतं. असं नाही की रिपील झालं म्हणजे काही करता येत नाही. ह्या सर्व गोष्टीवरून तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की बाबा रे मग व्याभिचार करणं गुन्हा नाही आहे तर हे कोर्टाने असा निर्णय का दिला असेल? तर त्यामध्ये काय होतं की कोर्टाचा असा व्ह्यू आला, सुप्रीम कोर्टाचा माननीय, की महिला जी असते ती पुरुषाची संपत्ती नाही आहे. त्या प्रकरणामध्ये काय झालं होतं की त्या पत्नीबद्दल ज्या गोष्टी होत्या, कधी पण घटस्फोट देणं, कधीही काही करणं, ह्या गोष्टी झाल्या होत्या. त्या गोष्टी कोर्टाला पटल्या आणि कोर्टाने स्पष्ट सांगितलं की महिला म्हणजे स्त्री ही उत्पीडना किती सहन करणार, तर ती किती यामध्ये काही गोष्ट करणार, तिला सुद्धा आपली काही चॉईस आहे का? चॉईस म्हणजे काय की एखादा नवरा आवडत नसेल तिला, नवऱ्यासोबत तिला राहायचं नसेल, बळजबरीचं लग्न केलं असेल, काही गोष्टीच्या मनावर असेल की नवरा मला हा नकोय, तिने करावे काय? तर त्यासाठी मग तिचं स्वतंत्र बाधित ठेवण्यासाठी तिच्या हक्कांवर गदा न येऊ नये, ती काही नवऱ्याची संपत्ती नाही असा त्या केसमध्ये व्ह्यू देऊन सर्वोच्च न्यायालयाने हा या ठिकाणी निर्णय दिलेला आहे आणि सांगितलं आहे की लग्नबाह्य संबंध ठेवणं हा गुन्हा नाही आहे. पण मित्रांनो असं करू नका. आपली संस्कृती खूप छान आहे, सर्व काही चांगल्या गोष्टी आहेत. लग्न कोणाचं मोडणं हे काही चांगलं काम नसतं, हे सर्वात मोठा गुन्हा आहे. कन्यादान सर्वात मोठा पाप आणि लग्न मोडणं सर्वात मोठा गुन्हा, त्यामुळे अशी गोष्ट करणं खरंच यामध्ये चुकीचं आहे. पण त्या ठिकाणी कोर्टाचा व्ह्यू आहे, कोर्टाने त्यामध्ये महिलांचा विचार केला आणि त्या ठिकाणी असा हा निर्णय दिला आहे. आणि नंतर आपला प्रश्न पडला असेल की बाबा ते तर केस संपली, मग नवीन जो कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता 2023, यामध्ये तरी काही त्यामध्ये या गोष्टीसाठी कोणत्या गोष्टी आहेत का? तर मित्रांनो, भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये adultryसाठी सुद्धा काही टाकलेलं नाहीये. म्हणजे जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2018मध्ये निर्णय देऊन व्याभिचारी हा गुन्हा नाही सांगितलं होतं, त्याच गोष्टी सुद्धा यामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे 2023च्या कायद्यामध्ये पण यासाठी काही घेतलं नाहीये. प्रिलिमिनरी म्हणजे जो मसुदा होता त्यात टाकलं होतं, पण त्यामध्ये त्याला फायनल केलं गेलं नाही. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ पाहत जा माझे. धन्यवाद.